नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे अ, फी निय नियंत्रण जिथून होतं, म्हणजे Fee Regulatory Authority of India जी आहे, शुल्क नियमन अथॉरिटी, त्यांच्या सचिवांना भेटायला आलेलो आहे. आणि साहेब, महाराष्ट्रामध्ये अनेक मुलांचं आता शिक्षण अ, खूप खाली चाललेले, अनेक मुलं शाळाबाह्य होत आहेत, अनेक मुलं कॉलेज त्यांना सोडावं लागते. त्याचं कारण असं आहे की त्यांची जी फी असते, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, कॉमर्स असेल, आर्ट्स, कुठलाही कोर्स असो, जी फी तीस हजार असायला पाहिजे ती जवळपास दीड आणि दोन लाख रुपये सांगितली जाते. आणि हे कंट्रोल करण्यात यावं त्याच्यासाठी हे फी नियामक मंडळ प्राधिकरण बनवलेलं आहे. तर हे संस्थाचालक काय करतात, आपल्याला बोगस प्रस्ताव देतात. मग त्या बोगस प्रस्तावामध्ये नको ते खर्च दाखवून ती कॉस्ट वाढवतात, शिक्षक नेमतात, त्याचीही बोगस नियुक्ती असते. तर आपल्या प्राधिकरणाची जबाबदारी अशी आहे की त्यांनी जो प्रस्ताव दिलेला असतो संस्थाचालकांनी, त्याची छाननी झाली पाहिजे, त्याची तपासणी झाली पाहिजे, प्रत्यक्ष जागेवर जाऊन तिथे खरोखर तेवढे शिक्षक आहेत का, तेवढ्या सुविधा आहेत का मुलांना, हे तपासण्यासाठी हे प्राधिकरण आहे. पण दुर्दैवाने प्रशासन म्हणजे प्राधिकरणाकडून तशा काही गोष्टी व्हायला कमी पडतंय वाटतं. त्याच्यामुळे अनेक संस्थांमध्ये साहेब अशी प्रकरणं उघडकीस येत आहेत की बोगस शिक्षक नियुक्ती केली जातात, म्हणजे ज्यांची पात्रता नाही ते नियुक्त केले जातात, किंवा काही लोकांना एवढा पगार दिला जातो की त्यांची अजिबात लायकी नसते, किंवा काही लोकांना एवढूसच पगार दिला जातो की त्यांच्या लायकीचे वाभाडे पण काढले जातात. उदाहरण तुम्हाला एक सांगतो मी, आपल्या महाराष्ट्र राज्याचे एक सचिव होते, मुख्य सचिव होते अरुण बोंगीरवार, यांचा मुलगा एका संस्थेने त्यांच्या शाळेमध्ये प्राध्यापक म्हणून दाखवलेला आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा पगार वर्षाचा दाखवला आहे पंच्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपये, म्हणजे साहेब महिन्याला फक्त सात हजार एकशे चाळीस रुपये. आणि सहा वर्ष मुख्य सचिवाचा मुलगा प्राध्यापक म्हणून जर सात हजार एकशे चाळीस रुपयात काम करत असेल आणि त्याच्यावरती जर फी नियामक प्राधिकरणाला सांगून सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नसेल तर साहेब असं महाराष्ट्रामध्ये लाखो शिक्षकांचं अशा प्रकारचं शोषण होत असणार आहे. हजारो संस्थांमध्ये हा घोटाळा चालू आहे आणि लाखो मुलांना साहेब ही फी न परवडल्यामुळे शाळा सोडावी लागते. त्याच्यामध्ये बघा, कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यांनी तर सेम नावाचं एक आणखी अकाउंट बनवले आणि मुलांची फी तिकडे जाते, पण आपलं प्राधिकरण त्याच्यावर कारवाई करत नाही. ती कारवाई तातडीने व्हायला पाहिजे. मांजरा चॅरिटेबल ट्रस्ट नावाची एक ट्रस्ट आहे जी माजी मुख्यमंत्र्याशी संबंधित. आता हे माजी सचिवाचं मी उदाहरण सांगितलं, आता माजी मुख्यमंत्र्यांचं सांगतो. त्यांची विलासराव देशमुखांशी संबंधित ही मांजरा चॅरिटेबल ट्रस्ट आहे, राजीव गांधी कॉलेज, तिथेही असं बराच घोटाळा झाला. आणि हे फक्त दोन नावाला उदाहरण सांगितले. तालुक्या तालुक्यात राजकारणी लोकांच्या शाळा, त्याच्यात हे बोगस प्रस्ताव आणि त्याचं अल्टिमेट साहेब नुकसान असं होतं की आपण भविष्यातले बाबासाहेब आंबेडकर निर्माण करू शकलो नाही, आपण स्वामी विवेकानंद निर्माण करू शकलो नाही. कारण हा जो गुणवान विद्यार्थी सर, त्याला शिक्षणाची जी संधी पाहिजे ती या फीमुळे नाकारली जाते. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडं अशी मागणी करायला आलो की आपण गावागावात जाऊन जिथे जिथे ह्या शाळा कॉलेज आहेत त्यांनी जे काही प्रस्ताव दिलेत फी वाढीचे ते व्यवस्थित चेक करून जेवढ्या कमी ती फी करता येईल तेवढ्या कमी करण्यात याव्या, त्या छाननी करून त्यातले जे बोगस शिक्षक असतील ते काढण्यात यावेत आणि त्याच्यात जे साहेब पात्रता प्राप्त आहेत, जे खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांना घडवण्यास सक्षम आहेत, अशा शिक्षकांना त्या संधी मिळाल्या पाहिजेत. आणि शिक्षण क्षेत्राचा हा जो काही बाजार मांडलेला आहे सर, एका काळामध्ये आपल्याकडे शिक्षण महर्षी असायचे, आता सगळे शिक्षण सम्राट झालेत आणि याचा परिणाम असा झाला की आपल्याला गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. त्या संदर्भात आमच्या ह्या मागण्या आहेत की आपण शाळा शाळांमध्ये, त्या कॉलेजांमध्ये, त्या संस्थांमध्ये जाऊन यांनी जे काही प्रस्ताव दिलेले आहेत त्याची छाननी करा, तपासणी करा आणि शिक्षकांना पण यात न्याय मिळेल आणि विद्यार्थ्यांना पण न्याय मिळेल. एवढ्या सगळ्या आमच्या मागण्या आहेत. आता ओव्हर टू you.
ठीक आहे, तुम्ही सांगितले त्याची नोंद घेतली मी आणि कारवाई केली.
हां हां म्हणजे कारवाईमध्ये साहेब आता ह्या जो दोन संस्थांचं सांगितलं.
नाही, आता का- याच्यामध्ये सांगतो मी आता याच्यामध्ये आम्ही काय केलं, आता सॉफ्टवेअर तयार केलेले आहे.
हां, ओके,
तुम्ही जे सांगितले मुद्दे बोगस असतात, जास्त पगार दिला जातो, कमी पगार दिला जातो किंवा जास्त नेमले जातात, तर ते सगळं कळतं आता.
येस, हो हो, हां
पूर्वी काय होतं, पूर्वी नुसतं हार्ड कॉपी यायची, हार्ड कॉपी बघून असं स- आता समोर येतं मागच्या तीन वर्षामध्ये काय झालेलं आहे, मागची फी किती होती त्यांची ते पण कळतं आपल्याला.
हां, हो हो
वाढ जर एकदम जास्त वाढ होत असेल तर मग ते अजून बघितलं जातं आणि विद्यार्थ्यांवर पण त्याचा जास्त भार पडणार नाही एवढं आम्ही शंभर टक्के पाहतो.
हो, येस सर,
यावर्षी अजून नव्याने आम्ही अजून त्याच्यामध्ये सुधारणा केली सॉफ्टवेअरमध्ये.
येस सर,
पुढच्या वर्षी जे प्रस्ताव आहेत, मागच्या वर्षी काम संपत आलं आमचं, सव्वीस सत्तावीसचे जे आता प्रस्ताव येतात त्याच्यामध्ये बारकाईने पाहिलं शंभर टक्के.
ओके, हां, जरूर सर. आणि ह्याच्यात आहे ना, हो, येस सर,
आणि इन्स्पेक्शनचं पण सांगतो, इन्स्पेक्शनचं सुद्धा ज्या तक्रारी येतात आमच्याकडे ते सुद्धा आता मी आल्यापासून सुरू केलं.
हां,
मी इन्स्पेक्शनचं पण आम्ही तयार केलं.
येस, हां
साधारणपणे ऑगस्ट महिना संपल्यानंतर इन्स्पेक्शन सुद्धा सुरू होतं.
हां. म्हणजे सर ज्यावेळी मला तुमच्याबद्दल तुमच्याबद्दल माहिती मिळाली की आता ह्या विषयाला न्याय देणारा व्यक्ती इथं आलाय, म्हणून मी पुण्यावरून मुंबईला आलो.
दोन्ही गोष्टी होत्या. आणि असं काय कामच आहे आमचं, माझं काम मी करणं.
की म्हणजे तुमच्याबद्दल साहेब काम आहे, पण साहेब कसं तुमचा ॲटिट्यूड जो आहे तो या संदर्भात मला पॉझिटिव्ह वाटला, म्हणून मी तुमची भेट घेतली. दुसरी गोष्ट सर की ह्या भ्रष्टाचाराला जे खतपाणी मिळते ते याच्यामुळे की जे काही प्रस्ताव असतात त्या संस्था शाळेचे किती फी असावी मेडिकलची, इंजिनिअरिंगची, हे सगळं वेबसाईटवर टाकणे गरजेचं असते.
हो, हां, ते सांगायचं राहिलं नाही, आम्ही वेबसाईटवर टाकलं, आम्ही संस्थांना पण कळवलं आणि आम्ही इथे टीम आमच्याकडे दोन माणसं ठेवले, ते आम्ही व्हेरीफाय करतो, नाही पाहिलं त्यांना नोटिसा जातात.
बऱ्याचशा संस्थांनी वेबसाईटवर टाकलेलं नाही. ओके, हां, ओके, येस सर,
यावर्षी सुरू केलं ते, त्याच्यामुळे सगळं पाहून आता त्यांचे रिपोर्ट पण यायला लागले, आम्ही केलं पाहिजे होतं, चालू केलं ते.
हां, येस सर. म्हणजे सर आता ह्याच्यामध्ये जे आहे ना वेबसाईटवर त्यांनी टाकले तर मुलांना याचा फायदा असा होईल की ह्या कॉलेजची एवढीच फी आहे, याच्यावर द्यायची नसते, हे पालकांना माहीतच नाही.
हो हो प्रश्नच नाही, आवश्यक नाही. आणि मी अजून एक चालू केलं का कायद्यामध्ये फीची जी व्याख्या आहे, आम्ही जेव्हा म्हणजे टाकतो प्रोसिडिंग त्याच्यामध्ये आम्ही त्याची मी ठळक केले ते याच्यापेक्षा जास्त फी घेता येणार नाही, ते विद्यार्थ्यांना पण ते वाचायला पाहिजे.
हां हां हां, येस, हां. आणि सर मुलांसाठी हे पण सांगा, पालकांसाठी की तक्रार जर केली तर त्याच्यावरती प्राधिकरण फी.
पालकांनी पण फीच्या जास्त तक्रार तक्रार केली तर तक्रार पहिल्यांदा मी पाहतो, ही संबंधित तक्रार असेल तर ती शंभर टक्के आम्ही त्याचं विश्लेषण करू.
येस सर,
इतर जर तक्रारी असतील इतर विषयाच्या आमचे संबंधित नसेल तर बाकी आम्ही त्यांना सांगतो तुम्ही त्या संबंधित त्याच्याकडे जा.
हां, म्हणजे तुमच्याकडे जर सर तक्रार आली एखाद्या विद्यार्थ्याची तर ती तुम्ही ऑटोमॅटिक ते निरसन करणार.
शंभर टक्के त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा खुलासा मागवतो, नंतर ते विद्यार्थ्याकडे काही पुरावे असतील ते पण मागवतो, गरज पडली तर सुनावणी घेतो, इथं सुनावणी घेऊन मग निर्णय होतो.
हां, हां, ओके. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, पालकांना आणि विद्यार्थ्यांना, की जर आपल्याला एखाद्या कॉलेजमध्ये तीस हजार फी असेल आणि दीड लाख रुपये मागत असतील, पन्नास हजार फी असेल आणि चार लाख रुपये मागत असतील, तर डेफिनेटली आपल्याला जे फी नियामक शुल्क प्राधिकरणाचे जे सचिव आहेत, I S officer आहेत, यांनी जे सांगितले त्याप्रमाणे तुम्ही यांच्याकडे तक्रारी करा. मॅक्झिमम तक्रारींचं ते निरसन करतील. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही जरूर आमच्या सनई छत्रपती शासन पक्षाशी संपर्क करू शकता. परंतु साहेबांनी ज्याप्रमाणे आपल्याला आश्वासन दिले, साहेब महाराष्ट्रातील आज लाखो शिक्षक, लाखो विद्यार्थी आज आपल्यामुळे काय म्हणूया आपण निर्धास्त झालेत किंवा त्यांची जी चिंता आहे की काहींना पगारच मिळत नाहीये, काहींना साहेब काहींची तर उदाहरणं अशी आहेत शिक्षकांची की पगार दाखवला जातो मस्टरवर दीड लाख रुपये, त्याच दिवशी बँकेमध्ये त्यांचे बाउन्सर वगैरे जातात आणि ते विड्रॉ करून कॅशमध्ये द्यावं लागतं त्यांना साहेब.
त्याच्यावर आता मी नाही बोलू शकत.
हां, तर ते सुद्धा साहेब आहे ना, हां, काही लोकांना साहेब कॅशमध्ये दिले जातात, काहींचे बँकेत खातीच नाही आहेत.
त्याच्यावर त्यांनी एफ आय आर दाखल करावा संबंधिताविरुद्ध. एवढ्या ह्याच्यात तर मी नाही जाणार ना. ते त्याचं तो हा तो फार मोठा प्रश्न आहे.
हो, येस, कारण फीमधलं शोषण हेच मुलांना शाळेतून बाहेर जाण्यासाठी किंवा कॉलेजमधून बाहेर जाण्यासाठी जबाबदार ठरते. सर, जास्तीत जास्त मुलांना शिक्षण मिळावं, जास्तीत जास्त मुलं प्रवाहात यावी आणि हा देश विश्वगुरू होण्याच्या दिशेनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण आणि माफक फीमध्ये मिळालं पाहिजे. त्याच्यासाठीच आमचा हा प्रयोग आहे. आपण जे काय आम्हाला सूचना दिल्या, आम्हाला मदत केली किंवा पालकांना जो काही सल्ला दिलेला आहे की ज्यांना त्रास असेल विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्याकडे तक्रार करावी. सर्व जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालून ते तपासणार आहेत आणि काही ठिकाणी सुनावणीसुद्धा घेऊन त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी शुल्क नियामक प्राधिकरण म्हणजे फी रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडिया हे मदत करणार आहेत.
महाराष्ट्र
महाराष्ट्राची जी ही म्हणजे कुठल्या संस्थेची, कुठल्या शाळेची, कुठल्या कॉलेजची, कुठल्या कोर्सची काय फी असावी, हां,
शाळा नाही, फक्त आपण आमच्याकडे जे आहे अं, विना विना अनुदानित विना अनुदानित महाविद्यालय त्यांच्यापुरतंच आमचं.
कॉलेजेस, येस येस, महाराष्ट्रातील जेवढी विना अनुदानित महाविद्यालय आहेत त्यांची फी किती असावी हे ठरवण्याचं काम इथून केलं जातं आणि ती जेवढी फी हे लोक सांगतील म्हणजे प्राधिकरण जे सांगेल, नियामक प्राधिकरण, तेवढीच मित्रांनो फी घ्यायची असते.
हा, व्यवसाय.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मागितली तर तो भ्रष्टाचार आहे, तो अपहार आहे आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करता येते. आम्ही तुम्हाला खाली इथले फोन नंबर देऊ, इथले वेबसाईटचे नंबर देऊ, ज्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
विना अनुदानित विना अनुदानित विना अनुदानित व्यावसायिक.
हां, विना अनुदानित आणि व्यावसायिक जेवढे शाळा, जेवढे कॉलेजेस असतील त्या सगळ्यांच्या तक्रारी तुम्हाला इथे करता येतील. आम्ही खाली कमेंटमध्ये किंवा वरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला याचे फोन नंबर, ईमेल्स वगैरे सगळं देऊ. साहेब, आपण या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या प्रकारची भूमिका घेताय, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
Thank you.